फेस्टिवल दोन हजार पंचवीस आयोजित या किहीम फेस्टिवलमध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि याचे आयोजक आणि सर्व सर्व आहेत लायन्स क्लब ऑफ अलिबाग मांडवा. तर आता आपण या फेस्टिवलचं जे काही रेखारूप या ठिकाणी अ, कार्यक्रमाची रूपरेषा जी आहे ती जाणून घेणार आहोत आणि या ठिकाणी विविध असे स्टॉल्स आणि बच्चा कंपनीकरिता आकर्षक असे गार्डन टाईपमध्ये खेळ या ठिकाणी ठेवलेले आहेत, तर आपण तेही बघणार आहोत. आणि या ठिकाणी विविध असे काही काही स्टॉल आहेत, ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर चला तर मग आता आपण जाऊया स्टॉलच्या व्हिजिटला.
पूर्ण गव्हापासून बनलेला बिस्किट आहे सर. इकडे ऑगस्ट नंतर गव्हाचं बिस्किट आहे. शुभम म्हात्रे आपण इथे उपस्थित. एकावन्नाव्या कुमारी गट स्पर्धेमध्ये सांगली येथे आपला खेळ सादर केला होता. स्पर्धेतील कुस्तीपटू सुरक्षा थळे, सुरक्षा थळे आपण इथे उपस्थित असाल तर कृपया आपण मंचावर येण्याची कृपा करायची. सुरक्षा थळे, कृपया आपण समोरच्या बाजूने यायचं आहे. घरी उद्या ओव्हर केला जाणार आहे. अ, अतिशय सुंदर एम के रायगड जिल्हा निवड चाचणी कुस्ती स्पर्धेमध्ये.
Naresh Surya classic, Dinesh Rathod. Okay, stop the music. Body builder, एक स्टेप मागे जाऊन उभं राहायचं सर्वांनी, मागे जाऊन उभं राहायचं सर्वांनी. म्युझिशियन, म्युझिक ऑन करा. दिनेश राठोड स्टेजवर यायचंय, म्युझिक ऑन करा.
शेखावत साहेब, सॉरी. शेखावत साहेब, सॉरी.
ओके, स्टेजच्या मध्यभागी राहा.
शेखावत साहेब, sorry.
Okay, stop the music. मी थोडी ओळख.
सहा हजार पाचशे रुपये, सहा हजार पाचशे.
स्टार्ट.
तो मध्ये बोलू नको आता काय. तर आज आपण आलेलो आहोत अ, अलिबाग येथील अ, आयोजित अशा किहीम येथील अ, लायन्स किहीम फेस्टिवल दोन हजार पंचवीस या फेस्टिवलला भेट देण्याकरता. तर या ठिकाणी आता आपण अ, आवास नगरीमधून आलेलो आहोत आणि थोड्याच वेळात आपण या फेस्टिवलचं जे काही आ- आनंद आहे तो घेणार आहोत. आणि या ठिकाणी जे काही स्टॉल्स उभारलेले आहेत, जे व्यावसायिक स्वरूपात आहेत आणि जे की खाण्याच्या या दृष्टीने पण या ठिकाणी अनेक विविध असे स्टॉल आहेत, तर आता आपण ते बघूया. चला तर मग जाऊया फेस्टिवलमध्ये मजा करायला.
फोटो काढ.